नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मराठी साहित्यातील एका अजरामर कलाकृतीविषयी. कलाकृतीविषयी बोलण्याआधी त्या कलाकाराविषयी बोलूयात का? कमीत कमी शब्दात आयुष्याचा गूढ अर्थ सांगणारी लेखनशैली ज्यांना लाभली आहे असे हे लेखक आणि त्यांच्या लेखनशैलीतून साकारलेलं पुस्तक. एकोणीसशे एकोणसाठ साली या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. एकोणीसशे शहात्तर साली मराठीतला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार या पुस्तकाला बहाल करण्यात आला. तुम्ही बरोबर ओळखलं, मी बोलतीये वि. स. खांडेकर लिखित ययाती या कादंबरीविषयी. ययाती ही पौराणिक कौटुंबिक कादंबरी असली तरीही मानवी जीवनाचा आरसा दाखवणारी. हे पुस्तक म्हणजे माव मानवी भावनांचा कल्लोळच. ही कथा, ही कादंबरी चार मुख्य पात्राभोवती गुंफली गेलेली आहे. यातलं पहिलं पात्र म्हणजे हस्तिनापूरचा पराक्रमी राजा ययाती. राजा पराक्रमी असला तरीही असंयमी आहे, कामुक आहे आणि त्याच्या या अवगुणांमुळे त्याची होणारी अधोगती दाखवणारी कथा. यातलं दुसरं पात्र म्हणजे देवयानी, राजा ययातीची धर्मपत्नी, गुरु शुक्राचार्यांची मुलगी. हट्टी, तापट, अहंकारी, कामुक नवरा आणि अहंकारी बायको यांची संसार कथा सांगणारी ही कथा. ही राणी देवयानी प्रेमभंगाने पण दुखावली आहे. हो, लग्नाआधी तिचं कच नावाच्या एका मुलावर प्रेम होतं. हा कच म्हणजे देवगुरु बृहस्पतीचा मुलगा, संयमी, त्यागी आणि साहसी. ही राणी देवयानी सूडबुद्धीने पण पेटली आहे. ती सूड उगवते कुणावर? दानवराजा बृहस्पतीची मुलगी शर्मिष्ठेवर. ही शर्मिष्ठा म्हणजे त्यागी, संयमी, पराकोटीचं प्रेम करणारी. पण देवयानी या शर्मिष्ठेला स्वतःची दासी बनवून हस्तिनापुरात घेऊन येते. अशी कथा की ज्याच्यामध्ये राजा ययाती आहे, देवयानी आहे आणि शर्मिष्ठा पण आहे. लव ट्रायंगल असेल का? पाहूयात पुढे. या कथेत एक सासरा त्याच्या जावयाला शाप देतो. हो, आणि तो शाप साधा सुद्धा नाही, वार्धक्याचा शाप. गुरु शुक्राचार्य राजा ययातीला वार्धक्याचा शाप देतात. हा भोगविलासी राजा त्यावर पण पर्याय शोधून काढतो आणि उशाप मिळवतो. तो उशाप म्हणजे राजा त्याच्या कोणत्याही एका मुलाला स्वतःचं वार्धक्य देऊन त्याचं तारुण्य मिळवू शकतो. आता इंद्रिय सुखासाठी अतृप्त या राजाचा नीचपणाचा कळस आपल्याला कथेत बघायला भेटतो. राजा त्याच्या पाचही मुलांकडे तारुण्याची मागणी करतो. बाकी मुलं नकार देतात, पण एक मुलगा पुरू ही मागणी स्वीकारतो. तो आपल्या पित्याला स्वतःचं तारुण्य देतो आणि त्याचं वार्धक्य देतो. केवढा हा मनाचा मोठेपणा, केवढी मोठी त्यागाची भावना किंवा म्हणा की पितृप्रेम.
पुढे कथेत नेमकं होतं काय? मरेपर्यंत शेवटपर्यंत राजा ययाती तरुणच राहतो का? पुरू वृद्धच राहतो का? अहंकारी राणी देवयानीचं काय होतं? ही दासी बनून आलेली शर्मिष्ठा हिचं पुढे काय होतं? असे असंख्य प्रश्न आपल्याला पडलेले असतील. पण त्यासाठी ही ययाती कादंबरी वाचायला घ्या. वेळात वेळ काढून ही कादंबरी वाचा. ही कहाणी वाचताना आपल्याला असंच वाटतं की आयुष्याच्या कुठलंही वळण असू दे, कुठलाही टपका असू दे, असं होतं अरे ही मी आधीच वाचायला हवी होती. विचारांची गर्दी सुरू होते जेव्हा तुम्ही हे पुस्तक वाचायला सुरुवात करता. कुठेतरी असं वाटतं की माझ्यामध्ये, माझ्या आजूबाजूला वावरणाऱ्या व्यक्तींमध्ये शर्मिष्ठा दडली आहे, पुरू दडलाय, कुठेतरी देवयानी दडली आहे, कुठेतरी राजा ययाती दडलाय. कारण हे प्रत्येक पात्र म्हणजे वेगवेगळ्या भावनांचं रूपकच नाही का? नक्की नक्की हे पुस्तक वाचा. तुम्हाला कथा कशी वाटली सांगा. कुठलं पात्र तुम्हाला भावलं हे मला कळवा. आणि या कथेत कोण चूक कोण बरोबर हे जर समजलं तर तेही सांगा. परत भेटूया.